ॲक्च्युली मला काय वाटतं, महाराष्ट्रामध्ये प्रत्येकांच्या घरात ना वांग्याची भाजी ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. एवढेच नव्हे तर इतर अनेक भाज्यांमध्ये किंवा सांबर आमटीमध्ये वांग्याचा वापर केला जातो आणि घरात मोठ्या आवडीने खाल्ली जाणारी वांग्याची भाजी म्हणजेच भरलेली वांगी. पण आज आपण भरलेली वांगी करणार नाही आहे. झटपटीत, घाई गडबडीत आणि डब्यासाठी होणारी एकदम सोपी आणि सिंपल रेसिपी आज आपण बनणार बघणार आहोत. तर इथं मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, हाफ वाटी आहे. नंतर इथं मी चटणी घेतलेली आहे, थोडंसं जास्त घेतलेले आहे नेहमीपेक्षा. इथं मी थोडंसं बेसन घेतलेलं आहे, गरम मसाला घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं गूळही घ्या. इथे गरम मसाला मी वन टीस्पून घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही मसाला एकदम तयार करून ठेवा. घाई गडबडीत आपल्या डब्यासाठी होण्यासाठी आहे आणि मी तर आज खूपच गडबडीत केली. सायमल्टेनियसली चहाही करायला ठेवला, त्याशिवाय आपला पूर्ण दिवस अपुरा जाईल. सो पॅन गरम करायला ठेवले. पॅन गरम झालं की तेलही गरम करायला ठेवले. नेहमीप्रमाणेच इथं मी पहिल्यांदा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरेही घाला. जिरेही छान तडतडली की त्यामध्ये तुम्ही हिंग घाला आणि नंतर कढीपत्ताही इथे घालू शकता. मी नाही घातलेले इथे कढीपत्ता, कारण मी आजच्या डब्यासाठी ना की खूप म्हणजे अतिच घाई गडबड झाली, पण मला टिफिनही व्हिडिओही करायचा होता, त्यामुळे मी अशा पद्धतीने केली. पण खूप छान आणि टेस्टी भाजी लागते, त्यामुळे कितीही घाई गडबड असलं ना की वांग्याची भाजी ही खरंच छान होते. लसूण घातलेला आहे इथे. ॲक्च्युली भरलेली वांगी जरी करायचं असेल तर कांदा टोमॅटोचा इथं पेस्टही तुम्ही घालू शकता, पण इथे सिम्पल रेसिपी आहे, सोपी आहे. सो जोही मी मसाला घेतलेला होता तो मसाला इथं छान भाजून घ्यायचा आहे. छान भाजून घेतलं की त्यामध्ये आपल्याला वांग्याच्या फोडी घालायच्या आहेत. आणि ॲक्च्युली कसं असतं की भरलेली वांगीमध्ये ह्यामध्ये थोडंसं खोबरं घालतात आणि नंतर त्यामध्ये आपण ते वांगी भरून घेतात. पण इथे मी काय केलेले आहे की थोडं थोडंच भरलेले आहे, जास्ती भरलेले नाही आहे. आणि अशा पद्धतीने ही आपली झटपट काय म्हणतात पाच मिनटात होणारी रेसिपी आहे आणि टेस्टीही लागतं. आणि भाजी एकदा करून बघा नक्की, आणि आवडल्यास कमेंटही करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटतोय, सिरीज कशी वाटते नक्की जरूर मला कमेंट करून सांगा. मला तर वाटते की ही वाटण न करता चमचमीत अशी भाजी आहे. आणि थोडंसं छान भाजून झालं की ह्यामध्ये थोडंसं पाणी टाका, जास्त पाणीही टाकू नका. आणि छान अशी भाजी शिजायला ठेवून द्या. पाणी कमी पाण्यावर ही जरी शिजली ना तरीही खूप छान लागते. वरून थोडंसं कोथिंबीर घाला चालेल. मी थोडंसं इथं कसुरी मेथीही घातलेली आहे. आणि मला तरी वाटतं हे जगातील एकदम सोपं अशी भरली वांगी आहे, झटपट होऊन जाते. भाकरीसोबतही खरंच खूप छान लागते ही भाजी, त्यामुळे नक्की एकदा करायला विसरू नका. कुठलंच वाटण ह्यामध्ये आपल्याला घालायचं नाही आहे, फक्त शेंगदाण्याचं कूट घालून ही भाजी आपली खूप छान चविष्ट आणि स्वादिष्ट होते.
ॲक्च्युली ना आपलं क्षेत्र कोणतेही असो, आयुष्याला कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट जर आपले प्रामाणिक असेल तर यशालाही पर्याय नाही. एक ना एक दिवस आपण नक्की यशस्वी होऊ. चला तर पटकन टिफिन भरू. आज खूपच लेट झालेला आहे, सो झटपट टिफिन भरू. नाश्त्याची तयारीही आपण देऊ. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला दुसरा चॅनेलही आहे आईचा आनंद, सो त्यालाही सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.